नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपला चॅनल विकास थोरात अँड फॅमिली ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? आम्ही सुद्धा बरे आहोत. कसे आहेत मित्रांनो? बोल बोल, बरे आहेत ना? हे बघा, सकाळ सकाळ नाश्ता चालू आहे. सकाळी मी आत्ताच उठलो आहे, आंघोळ वगैरे केली, थोडंसं चालून आलो. जरा तब्येत झाल्यामुळं चालणं होत नाही म्हणून आज सकाळी जयदीपला आणि आयुषला घेऊन गेलो होतो चालायला. थोडंसं चालून आलो, आंघोळ वगैरे केली. चहा आपल्याला आलेला आहे. बघा, ह्या दोघांनी आंघोळ केलेली नाही आहे, पण दात घासून आता ह्यांनी चहा आणि खारी खात आहेत. आरू काय खाते? चहा आणि खारी. हां, दात घासलेत ह्यांनी, आंघोळ नाही केली पण खारी दात घासून खारी खायला लागलेत. छान खारी. काय?
मला तरी आणता विदेशी नवीन.
आणायचं, तुझा ब्रश खराब झालाय, तुला ब्रश नवीन आणायचा आहे भैया.
हे कधी आणायचं मला?
काय?
बाबासाहेबांचे कपडे.
बाबासाहेबांचे कपडे. आता जयंती कधी आहे?
आज.
हां.
नंतर.
हां, जयंतीच्या दिवशी, जयंती शनिवार रविवारी, आपण शनिवारी तुला कपडे आणू. हां.
हा, दात नाही जास्त मोबाईल भरलं मग थोडंसं मला वास येतोय.
नाही, तसं नाही म्हणायचं. घासतोय दात. आता तुम्ही दोघांनी दात घासले का नाही? दात घासले. मी आता चहा पर नाश्ता करत होतो. हे पहा, मला सुद्धा चहा आणि टोस्ट दिले तो वहिनींनी. तर आता मी चहा आणि टोस्ट खात होतो, तर या दोघांना सुद्धा खायचं होतं. मग दोघांना अगोदर चहा काय हां दात घासायला लावले. मग दोघांनी दात घासले, तोंड धुलं, मग दोघंजण खायला आलेले येतात. नाश्ता करायला बसलेत माझ्यासोबत.
तो नाही धुलं. का
गप्प आहे वेळ आहे. तोंड धुलं, दात घासते नाहीत का? काय बी कशी म्हणते. हां, तर जयदीप आपला कुठे गेलाय?
काका.
हां.
वरती मध्ये मच्छर.
कुठे? मच्छर. हां, मच्छरों से होने वाली बीमारी सांगायला लागलेत. काय सांगतात? मच्छरों से होने वाली बीमारी. आरोही, आज शाळेत जात तू? हा?
भया बी नाही जात ना.
जाते बाहेर. हां, बाहेर शाळेत जाणार का नाही आज?
अंडाच्या शाळेत जायचं.
मोठ्या शाळेत. आता या अंगणवाडीत नाही, आता तुला दुसऱ्या मोठ्या शाळेत टाकायचं दुसऱ्या.
चिवला चिवला आणि छोट्या गटात, मला मोठ्या गटात.
बर, बसायचं, रडायचं ना.
अंडार पटून अंडर मध्ये येते.
हां.
मी बी अंडारात.
रिक्षात जायचं काय?
पप्पा, आम्ही सगळे शाळेत गेलो, आम्हाला अंधारची रिक्षावाले तात्या म्हणले, दुट्टे चालला, शाळेत सुट्टी आहे तुमच्या, जावा घरी.
होय.
हं. काका, अका हाणलं आपली.
कुठं?
अ काय?
तू खाल्लं का नाही बघू?
खायला.
खा अजून. हां.
यानं माझं लाटण तोडलं भयानं.
काय?
लाटण.
लाटण.
आता थांबा.
अच्छा.
<laughs> लाटणं बाई, लाटणं म्हण ना मग. लाटण काय म्हणते मला कळना. हां भया, का तोडलं रे तू? खाना खारी चाबर खायचं सगळं, आपलं आपलं खायचं सगळं. बोल ना मित्रांना, आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तू म्हण. मित्रांनो, आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. काय आपल्याकडं कसले कुठं काय बिल नाही, बेल, डोर बेल म्हण, डोर बेल. बाहेरनं बटन बंद आहे, आतमधनं बटन बंद आहे, आतमधून बटन चालू करून बाहेरनं ऑन कर, चालू कर, बटन प्रेस करायचं मग वाजतं. तू काय करते ग? चहा पीत पीत पाणी पी, म्हणजे दात पडतील सगळे. हा आज चाला आलं तर माझ्या बरं व्यायाम करायला
पडलंय,
पडलं त्या प्लेटमध्ये ठेव.
पप्पा मॅडम तसे शिकवतात आता.
काय? हां बघतो मी, हां बघतोय की असं व्यायाम होय. हां काय म्हणला?
आता मटण नाही खात, चिकन खातोय.
मटण खात नाही, चिकन खातो?
हा.
मग संध्याकाळी आणू आपण. हां शुक्रवारी आज संध्याकाळी आणून दादांना आणू सांगू. मटण का चिकन?
मटण.
मटण. आता म्हणलं की मटण नाही खात, चिकन खातोय, परत म्हणतोय मटण.
चिकन खातोय.
बरोबर. येड्यावानीच करतो. खारी खाना, चहा पिऊ नको नुसता. हा जयदीप कुठे गेला?
बुप्पल.
हा
वरती.
आंघोळ केली का? आता आंघोळ्या करा दोघं जण, आता जावा, आई आंघोळ घालती. काय?
साबण.
आई बरं कर, आई चांगल्या आंघोळ घालती तुला. का आंघोळ कर आई बरं.